मुंबईमध्ये मान्सून दाखल झालाय, त्याला आठवडा लोटून गेलाय, तरी सुद्धा मुंबई आणि परिसराला अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये केवळ पाच पूर्णांक बेचाळीस टक्के इतका साठा शिल्लक आहे. येत्या काही दिवसात सातही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झाला नाही तर मुंबईवरचं पाणी कपातीचं संकट आणखी गहिरं होण्याची शक्यता आहे. एक जूनपासून मुंबईमध्ये दहा टक्के पाणी कपात लागू झाली आहे. तर मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या प्रमुख धरणांमध्ये नेमका किती पाणी साठा शिल्लक आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. अप्पर वैतरणा शून्य पाणीसाठा शिल्लक आहे. मोडकसागर वीस हजार चारशे साठ दशलक्ष लिटर्स इतका पाणीसाठा आहे. तानसामध्ये बत्तीस हजार तीनशे छत्तीस दशलक्ष लिटर्स, मध्य वैतरणा अठरा हजार सहाशे पस्तीस दशलक्ष लिटर्स, भातसामध्ये शून्य पाणीसाठा, विहारमध्ये पाच हजार त्र्याऐंशी दशलक्ष लिटर्स, तुळशी धरणामध्ये एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी दशलक्ष लिटर्स.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.